आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
महायुतीच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये आणि मुंबईकर जनतेचे प्रश्न घेऊन मुंबई न्याय यात्रा आपण 10 ऑगस्ट पासून सुरू केली होती. त्या न्याय यात्रा काल माहीम विधानसभेमध्ये सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी त्याचा समारोप झाला. आणि आपण एकंदरीत बघितलं असेल तर ही न्याय यात्रा मुंबईमध्ये असलेल्या 36 विधानसभेमध्ये जाऊन त्या विधानसभेमध्ये जनतेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर भांडाफोड करण्याचं किंवा महायुतीचा जो भ्रष्ट कारभार आहे त्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम केलं. सुरुवातीला आपण कुलाबा विधानसभेमध्ये सुरुवात झालेली ही न्याय यात्रा माहीम विधानसभेमध्ये समारोप झाला आणि हे सगळं करत असताना आमच्या समोर जे प्रश्न आले त्यामध्ये कुलाबा विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि विधानसभेचे सभापती नार्वेकर यांच्या मतदारसंघामध्ये राजरोसपणे त्या ठिकाणी पाणी माफियाचं मोठं जाळं त्या ठिकाणी पसरलेलं आहे आणि त्या विरोधामध्ये न्याय यात्रेच्या माध्यमातून आपण आवाज उठवण्याचं काम केलं. त्याचबरोबर साऊथ मुंबईमध्ये जे पुरातन मंदिर आहे, ज्या मंदिरं पाडून त्या मंदिराच्या जागा किंवा ती मंदिरं बिल्डराच्या घशात काढण्याचं काम त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याचं काम केलं आपण. अशाच पद्धतीनं मुंबईमध्ये बांद्रा विधानसभा असेल, कुर्ला असेल, कलिना असेल, सांताक्रूज असेल, चारकोप असेल, यासारख्या विधानसभेमध्ये गेल्या 20-25 वर्षापासून झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प त्या ठिकाणी सुरू आहे. लोक 20 वर्षापासून आपल्या हक्काचं घर मिळवून संघर्ष करत आहेत, परंतु अद्याप 20 वर्षापासून घराच्या बाहेर राहणाऱ्या लोकांना अद्याप घर मिळालेलं नाहीये. त्या ठिकाणी लोकांना 15-15 वर्षापासून भाडं मिळत नाहीये. अशा संघर्षाचा आयुष्य त्या ठिकाणी मुंबईकर जगत आहेत. या संपूर्ण SRAच्या विषयावर मोठा आवाज उठवण्याचं काम केलं, सरकारच्या निदर्शनात आणून देण्याचं काम केलं आणि मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या विरोधामध्ये, यांच्या नेतृत्वामध्ये भविष्यामध्ये झोपडपट्टीवासियांचे प्रश्न घेऊन मोठा लढा उभारला जाणार आहे. एवढंच नाही तर सरकारला, ज्या सरकारनं काही नवे नवे नियम आणले आहेत ते नियम झोपडपट्टीवासियांना त्रासदायक आहेत, तर ते सर्व नियम बदलून झोपडपट्टीवासियांचं जीवन सुखमय व्हावं यासाठी आपण त्या ठिकाणी काम करणार आहे.
आम्ही एवढंच म्हणतोय की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने या न्याय यात्रेवर टीका केली होती, मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलारांनी सांगितलं होतं की या न्याय यात्रेमध्ये आम्ही 51 प्रश्न मुंबई काँग्रेसच्या या न्याय यात्रेला विचारणार आहे. तर ते भाजपाचे आशिष शेलारांनी मला असं वाटतं की त्यांना या सगळ्या गोष्टीचा विसर पडलेला आहे आणि त्यांनी जे मुंबई काँग्रेसच्या या न्याय यात्रेला विरोध करून त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी कधीही त्यांनी म्हटलेल्या भूमिकेशी कटिबद्ध राहिले नाही आणि त्यांनी केवळ टीका करायची म्हणून केलेले आहे. तर आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा यांना आम्ही प्रश्न विचारतोय की तुम्ही विचारणारे ते 51 प्रश्न कुठे गेले, कुठे आहे ते आशिष शेलार? आशिष शेलारांनी असे स्टेटमेंट केलं होतं की महाविकास आघाडीचं 16 जर खासदार एकूण निवडून आले तर मी राजकारणातून संन्यास घेईन, परंतु आपण पाहिलं असेल की आम्ही 30 पेक्षा अधिक खासदार या राज्यामध्ये निवडून आले. तर आशिष शेलारांना आम्ही तुमच्या माध्यमातून एवढाच प्रश्न विचारतोय की आशिष शेलारजी, आपण राजकारणातून संन्यास कधी घेणार आहे? यानंतर मी आमचे मुंबई काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते युवराज मोहिते यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
तीन प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत, ते या पदयात्रेतनं, न्याय यात्रेतनं साधले गेले. पहिला प्रश्न जो आहे तो आहे लोकांच्या घराचा. अनेक आपण पाहिलं असेल की मदर डेअरी पासून ते कोरबा मिठागर असेल, धारावीचा विकास असेल, गोरेगावमधील आमच्या मोतीलाल नगरचा विकास असेल, किंवा हे सगळे जे सरकारी जमिनीवरचा विकास आहे, सरकारी वसाहतींचा विकास आहे, म्हाडाचा विकास आहे, याबाबतचा एक मोठा आक्रोश या न्याय यात्रेतून पाहायला मिळाला. दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे या मुंबईकरांना जो वीज पुरवठा होतो तो अदानीच्या हातात आहे आणि तिथे आता स्मार्ट मीटर येणार आहे आणि हे स्मार्ट मीटर हा एक कळीचा मुद्दा होणार आहे आणि म्हणून ह्या अत्यंत महत्वाचा ज्वलंत प्रश्न हा या पदयात्रेतून लोक सांगत होते, शेअर करत होते वर्षाताईंसोबत. तिसरी अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक घोटाळे तिथे छोटे छोटे होत आहेत. जसा पाण्याचा घोटाळा एक आला, त्याही पेक्षा एक कुकरचा घोटाळा तिथे एक आला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोढा जो या भाजपचा नेता आहे त्याने एक विठ्ठल मंदिरच आता आपल्या घशात घालायचा प्रयत्न केला आणि तिथल्या लोकांचा आवाज म्हणजे तुम्हाला सांगतो की ठाकूरद्वार सारख्या भागामध्ये तिथे गिरगावमध्ये ते मंदिर जे आहे अत्यंत पुरातन मंदिर, ते तोडून तिथे आपलं डेव्हलपमेंट करण्याचा जो इरादा त्याचा आहे, त्या सगळ्या गोष्टी या सगळ्या पदयात्रेतनं, न्याययात्रेतनं लोकांच्या पुढे आणल्या गेल्या. तर मला असं वाटतं की ही न्याययात्रा नुसती न्याययात्रा नव्हती, तर तो लोकांचा हुंकार होता आणि तो एक आवाज पण होता. या पुढच्या काळामध्ये काँग्रेस सोबतचा जो विश्वास आहे तो अत्यंत द्विगुणित झालेला आहे. या सगळ्या दोन गोष्टी खूप मला महत्वाच्या वाटतात. एक तर जे पापपत्र आम्ही 10 ऑगस्टला जाहीर केलं की शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारने काय पाप केलेली आहेत, लोकांचा कसा भ्रमनिरास केलेला आहे, लोकांची कशी अडचण केलेली आहे, त्याचं एक पापपत्र आपण केलेलं आहे आणि ते जाहीर करून 10 ऑगस्टला ही न्याययात्रा सुरू झाली आणि काल त्याचा समारोप झाला. हा समारोप जो होता ही नांदी होती पुढच्या त्यांच्या आव्हानांची. हे आव्हान आहे काँग्रेसचं, हे आव्हान आहे वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाचं. आणि या पुढच्या काळामध्ये जो लोकांचे प्रश्न ऍड्रेस करेल, लोकांच्या न्यायासाठी जो उभा राहील त्याच्यासोबत लोक उभे राहतील, हा विश्वासही आम्हाला या न्याययात्रेतून आलेला आहे. खरं तर ही न्याययात्रा जी आहे ही पूर्ण मुंबई ढवळून त्यातनं निघालेली आहे आणि या पुढच्या काळामध्ये प्रत्येक वॉर्डामध्ये ही न्याययात्रा जाणार. आता 36 विधानसभा आम्ही गेलेलो आहे, पण पूर्ण जे वॉर्ड लेवलला तिथे ऍक्टिव्हिटी ज्या आहेत तिथे पण जाणार आहे आणि सर्वसामान्यांच्या दारापर्यंत जाऊन हे प्रश्नांना समजून घेणार आहोत आम्ही. आज आम्ही हे सगळं जे करतो, जर मंगळवारी आणि गुरुवारी इथे पत्रकार परिषद होणार आहे आणि लोकांच्या प्रश्नांवर या पत्रकार परिषदा होतील, त्याची सुरुवात आजपासून होते. ज्या पद्धतीने न्याययात्रेला आपण काल स्वल्पविराम दिला, पूर्णविराम नाही दिलेला आहे, स्वल्पविराम दिला, ही यात्रा पुढे सुरू होणार आहे. पण या यात्रेदरम्यान जे प्रश्न आले ते प्रश्न घेऊन आपण पुढे जाणार आहोत. ते प्रश्न जे आहेत ते आम्ही अड्रेस करणार आहोत एक एक. आता मुंबईची लूट सुरू आहे. ही मुंबईची लूट कोण करतंय? हे भाजप करतंय, शिंदे सरकार करतंय. आणि मुंबईतला सगळा जो व्यापार, सगळा कारखाने, सगळा धंदा हा सगळा गुजरातला शिफ्ट होतो. महापालिकेमध्ये लोकशासित प्रशासन नाही, लोकशासित सरकार नाही आणि हे सगळं प्रशासनामार्फत चालवलं जात आहे. आणि हे प्रशासन हे पूर्णपणे शिंदे सरकारच्या हाताखाली आहे आणि त्यामुळे तिथे असलेले जे अधिकारी आहेत ते अधिकारी शिंदे सरकारच्या तालावर कसे नाचतायत त्याचा एक नमुना आम्ही आपल्यासमोर मांडणार आहोत. अत्यंत गंभीर अशी बाब आहे महापालिकेतली. महापालिकेमध्ये ज्यांच्या नियुक्त्या होतात त्या सरकारी नियुक्त्या असतात, ते शिंदे सरकार करतात.
आणि हे आलेले तिथे जे IAS officer आहेत हे कशा पद्धतीने लोकांची लूट करण्यासाठी मदत करतायत, यासाठी आमचे मोहसिनभाई हैदर आहेत, माजी नगरसेवक, त्यांनी जे प्रकरण आपल्यासमोर ते मांडणार आहेत ते अत्यंत गंभीर आहे आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ते प्रकरण आपल्यासमोर मांडावं आणि त्याची कागदपत्रही आम्ही आपल्याला देणार आहोत.
मुंबई कॉर्पोरेशनच्या इतिहासात पहिल्यांदा 100 डेव्हलपर, हे पत्र तुम्ही लोकांना मी देणार आहे. 100 डेव्हलपर लिहितोय की विस्पुते म्हणून एक असिस्टंट कमिशनर स्टेटला आहे, त्याच्या भ्रष्टाचाराबद्दल असिस्टंट स्टेटचा जे ऑफिसर्स आहेत, विशेष करून तुम्हाला माहित आहे रमेश पवार म्हणून एक बीएमसी आपल्याकडे होता, एक प्रामाणिक ऑफिसर, त्यांना घर बसवण्याचं काम सीएमओ शिंदे साहेबांनी केलं, त्यांना काढा म्हणून घर बसवायला सर्वांना माहिती आहे. एक प्रामाणिक ऑफिसरला घर बसवायचं आणि विस्पुते सारखा माणूस, हे एक एक बिल्डर डेव्हलपर कधीही अजिबात बघितलं नाही की कॉर्पोरेशनच्या विरोधात कधीही कधी पत्र लिहित नाही. पहिल्यांदा अँटी करप्शनला 100 डेव्हलपर लिहितोय की ह्या विस्पुते हे ब्राईब मागतो आम्हाला एकेकाला बोलवून, ब्राईबाशिवाय आमचा फाईलवर सही करत नाही. म्हणजे फार महत्वपूर्ण, म्हणजे एवढे आरोप पहिल्यांदा कॉर्पोरेशनला, मी स्वतः 98 पासून आज त्या कॉर्पोरेशनला आहे, 4-5 वेळी नगरसेवक म्हणून निवडून आलोय, कधीही कुठल्याही असा परिस्थिती बघितलं नाही. हे पत्र देतोय आणि आमची मागणी आहे की जोपर्यंत त्यांना सस्पेंड करा ऑफिसरला. आणि हे ठीक आहे, आम्हाला माहिती आहे कोण याच्या मागे कोण पॉलिटिकल पॉवर वगैरे आहे. एखादा कॉर्पोरेशनला आता बोलल्याप्रमाणे गार्डियन मिनिस्टर कॉर्पोरेशनला बसलाय लोधा सारखा, मग काय अपेक्षा करतायत आपल्याला? लोधाचं एक फक्त इथलं मंदिर नाही, तुम्हाला आपलं ते जुहूचा हॉटेल पण माहिती आहे, त्याच्या पण प्रकरण लोधाचं काय. मग ह्याच्यात थोडक्यात बोललं असेल लोधासारखा माणूस बसून ते पूर्ण कॉर्पोरेशनचा डायरेक्शन देतोय. मग हे पत्र बघा कुठेतरी थांबायला पाहिजे, हे फार खंत विषय आहे आणि आम्ही कॉर्पोरेशनला मुंबईकरांना फार खंत विषय आहे की एखादा ऑफिसर असिस्टंट कमिशनर एवढे एवढे म्हणजे धाडस दाखव म्हणजे ते वरिष्ठाचं काहीतरी हे ब्लेसिंग आहे म्हणून. मग याच्या विरुद्ध आम्ही पत्र लिहिले. mumbai congress असा प्रत्येक विषयावर आमचे नेते म्हणल्याप्रमाणे आठवड्यात दोनदा आम्ही इथे बसणार. कॉर्पोरेशनला एक एक भ्रष्टाचार असू द्या की राज्य सरकार, कॉर्पोरेशन आता राज्य सरकार बोलावे लागेल, पूर्ण कॉर्पोरेशन राज्य सरकार इथे ताब्यात आहे. एक एक विषय आम्ही इथे मांडणार आहे लोकांसमोर, लोकांचे विषय इथे उपस्थित करणार आणि हे दोन आठवड्यात दोनदा बोलल्याप्रमाणे आम्ही इथे बसून एक एक विषय तुमच्या समोर आणणार. तुम्ही लोकांपर्यंत नेऊन जाणार, आपला विश्वास आहे. Thank you, अत्यंत आभार तुम्ही.
डायरेक्ट आमचा आरोप आहे की शिंदे सरकारवर हा आरोप आहे. मुंबईतले 100 डेव्हलपर जर तिथे जाऊन सांगत असतील की आमच्याकडून ब्राईब मागितली जाते, आमच्याकडून लाच मागितली जाते, आम्हाला धमकावलं जातं आणि मुंबईच्या विकासाचे प्रोजेक्ट होत नाही, याचा अर्थ असा की ही ब्राईब ही शिंदे सरकारची आहे.
ही ब्राईब राज्य सरकारला आहे आणि राज्य सरकारची ही लाच जी आहे ही या विस्पुते नावाच्या अधिकाऱ्यामार्फत मागितली जाते. राज्य सरकारचा हा दलाल आहे का? राज्य सरकार ही लाच घ्यायला यांनी माणसं बसवली आहेत का? हा जबाब आता शिंदे सरकारने द्यायचा आहे आणि ही शिंदेने अपॉइंट केलेले अधिकारी आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने मोहसिन सांगितलेलं आहे, आम्ही हा सवाल आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारत आहोत की हा भ्रष्टाचार तुमच्या नावाने आहे. 20 ऑगस्टला हे पत्र दिलेलं आहे. सरकारने याच्यावर काय कारवाई केली? थेट त्यांनी याच्यामध्ये लाचलुचपत खात्यापासून सगळ्यांना त्यांनी पत्र लिहिलं आहे. डेव्हलपर्सनी 100 डेव्हलपर्स आहेत, म्हणजे हा भ्रष्टाचार कुठल्या स्तराला गेलेला आहे आणि याच्यामध्ये थेट मुख्यमंत्र्यांचा सहभाग आहे असा आमचा संशय आहे आणि मुख्यमंत्र्यांनी याचा जबाब द्यावा. त्याच्यावर 20 ऑगस्टला पत्र गेलेलं आहे, अजून सरकारने काय केलेलं नाही. आम्ही वाट बघत होतो की काय करतील. मोहसिन पत्र खूप आधीपासून आहे. आज आम्ही का बोलतोय तर सरकारला आम्ही वेळ दिला. आता सरकार याला बचाव होतोय का? का बचाव करतंय? त्यांना खरं तर बडतर्फच करायला पाहिजे, पण ते सरकार बोलत नाहीये, कारण ही सरकारची माणसं आहेत, सरकारने नेमलेली माणसं आहेत, ही शिंदेने नेमलेली माणसं आहेत. शिंदे काय बोलणार आहे त्याच्यावर? शिंदे बोललं पाहिजे. हा आरोप जो डेव्हलपर असोसिएशनने केलेला आहे तो आरोप शिंदे सरकारवर आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्यांच्यावर आम्ही पापत्र दाखल केलेले आहे ते चोर आहेत आणि चोरांकडनं काय अपेक्षा करणार? आता लोकांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि या चोरांना घरी बसवायला पाहिजे. लोक त्याची दखल घेणार आणि लोकांचे प्रश्न आहेत, डेव्हलपमेंटचे प्रश्न आहेत, विकास विकास म्हणताना 100 डेव्हलपर इथे सांगतायत आणि याच्यात थेट मुख्यमंत्र्यांचा सहभाग आहे असं आमचं म्हणणं आहे आणि याची दखल लोकच घेतील. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण चोरांकडे उत्तरच नसेल आणि चोरांचा सहभाग त्याच्यात असेल तर चोरांकडनं काय आपण उत्तर मागणार? त्यामुळे आम्ही लोकांच्या दृष्टीने बोलत राहणार, लोक यांना धडा शिकवणार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.